हे एक ब्लाऊजचं छोटं कापड असं माझ्याकडे होतं, तर मी ते पाटाच्या साईजने कापून घेतलेलं आहे आणि असं गोल्डन ह्या पट्ट्या घेतलेल्या आहेत. तर आपण आज असं सुंदर असा हा पाटावरचा रुमाल तयार करूया. पाच पाच इंचाच्या तीन पट्ट्या आहेत, या आपण एकावर एक ठेवून जॉईन करून घेणार आहोत. तिघ पट्ट्या आपण जॉईन करून घेतल्या आहेत. गोट वाळून घेतला आहे. ही पट्टी तयार झाली आहे. कापड घेतला आहे. आता आपण या कापडावर ही पट्टी ठेवून अशी पूर्ण असं पूर्ण आपण ही जॉईन करूया. हा टोक आलेला आहे. तर इथं आपण एक असं नॉर्मल छोटीशी प्लेट घेऊया. प्लेट शिवून घ्यायची आहे आणि आपण असा हा रुमाल पलटवूया. सरळ भाग घ्यायचा आहे आणि हे जे इथपर्यंत शिवून घेतलेलं आहे. तर आता हा जो भाग आहे तो आपण असा खाली टाकूया आणि इथून आपण हे असं शिवून घेणार आहोत. म्हणजे व्यवस्थित आपला हा चौकोन तयार होईल. बरोबर हा कोना घ्यायचा आहे आणि इथं व्यवस्थित जॉईन करून शिवून घेणार आहोत. एक्स्ट्रा कापड आहे, एक्स्ट्रा कापड आहे तो आपण कट करून घेणार आहोत. बघा एकदम परफेक्ट असं हे जॉईन झालेलं आहे. ही मीशोवरून मी लेस मागवली आहे. तर आता आपण ही लेस इथं लावून घेणार आहोत. आता लेस लावूया. आता आपण हा असा कोना करून घेऊया. परत आपण इकडं असंच करूया. हा अशी लेस आपल्याला तिरकस वाळून घ्यायची आहे. इथून आपल्याला सरळ अशी शिवून घ्यायचा. इथं आपण कट करूया, वाळून देणार आहोत. शिलाई टाकूया. जे आहे इथं शिलाई टाकूया. आता इथंही आपण शिलाई टाकून घेणार आहोत. लेस लावून घेतलेली आहे. पाट घेऊया. पाट घेतला आहे. यावर आपण हे आसन टाकूया. बघा किती सुंदर असं हे पाटावरचं आसन तयार झालं आहे. बघा सुंदर असं मी आसन तयार केलेलं आहे. हे आपण पाटावर घालूया. बघा एकदम सुंदर असं हे आसन पाटावर तयार झालं आहे. पाटावरचं आसन तयार झालं आहे.